नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अजित पवार विचाराची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या आर्वी येथील जनसंपर्क कार्यालयातील आर्वीतील शहीद भूमिपुत्र शेखर बाळसकर, जे काही वर्षाआधी सैनिक सेवा देत असताना एका स्फोटात शहीद झाले, त्यांचे वडील गंगाधर बाळसकर, आई लताबाई बाळसकर व भारताच्या सैन्य चौसष्ट B N B S F battalion सेवेत आपली वीस वर्षाची पश्चिम बंगाल, राजस्थान, त्रिपुरा, मेघालय, नागालँड सेवा देऊन नुकतेच निवृत्त झालेले माजी सैनिक घनश्याम तरोणे यांच्या हस्ते आर्वी विधानसभा क्षेत्रातील गोरगरीब नागरिकांना शासकीय व सरकारच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा, यात प्रामुख्यानं विश्वकर्मा योजना, आयुष्यमान भारत कार्ड, अपंग रजिस्ट्रेशन, वोटिंग कार्ड रजिस्ट्रेशन, कामगार नोंदणी, जीवन प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट, श्रम कार्ड, निराधार स्कॉलरशिप, कास्ट सर्व सोयी एकाच जागी कमी खर्चात मिळाव्यात, नागरिकांची पायपीट होऊ नये या दृष्टीनं, तसेच माजी सैनिक व ज्येष्ठ नागरिकांना फक्त शासकीय चालानाचा खर्चात सेवा निःशुल्क राहील असा संकल्प करून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सायंकाळी सात वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात या सर्व योजनेची सुरुवात करण्यासाठी मान्यवरांच्या हस्ते पूजन करून श्री गणेशा करण्यात आला. यावेळी शहीद शेखर बाळसकर यांच्या आईवडिलांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या महिला वर्धा जिल्हाध्यक्ष ग्रामीण अश्विनी शिरपूरकर व स्वयं रोजगार स्वयंरोजगार वर्धा जिल्हा अध्यक्ष रेखा वानखेडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. तर माजी सैनिक घनश्याम तरोणे यांना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते देवीदासजी साठे, युवा नेतृत्व पंकज नाकतोडे, श्रीकांत कलवडे, पुंडलिक भुरके, रामकिसना श्रीनाथे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केलाय. ही सेवा देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या आर्वी विधानसभा अध्यक्ष अर्चना धवणे यांनी जबाबदारी घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोजगार सेलच्या विधानसभा अध्यक्षा सोनाली जैन, तालुका अध्यक्षा सुषमा आतकरे, शहर अध्यक्षा सोनू चिंदेकर, जिल्हा उपाध्यक्षा शुभांगी कलोडे, आर्वी शहर अध्यक्षा मीना बरवटकर, तालुका अध्यक्षा माधुरी सपकाळ, भारती पोटफोडे, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव धानोरकर, तालुका अध्यक्ष अरुणकुमार उमरे, शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर, युवा विधानसभा अध्यक्ष कमलेश चिंधेकर, अशफाक शेख, जावेदभाई, जिल्हा सरचिटणीस दिनकर कोयरे, किशोर मानमोडे, शोएब खान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज रोकडे, आर्वी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.